नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आमचं हे आहे विद्या दिदी. विद्या दिदी त्या काय करत आहे ते तुम्हाला आता दाखवते की विद्या दिदी त्यांची लहान दिदी, आमची लहान दिदीला खेळू राहिले. खेळू बेटा. तर अशी आमची लहान दिदी आहे, तर तिला खेळू राहिले आमची दिदी विद्या दिदी. आमचं पिल्लू दोन महिन्याचं झालेलं आहे मित्रांनो. आमची दिदी ती तिला कायमस्वरूपी असं तिला खेळवत होते आणि राखायचं काम करते मी व्यवस्थित. मस्त तिला कसं खेळा खेळायचं ते तिला दाखवते. ती पण तिकडे पाहत असते तिच्याकडं आणि एकदम मस्त पाऊस आहे. पाहू तुम्ही, असं आमची विद्या दिदी तिला खेळत आहे. शिंका आले तिला. <laughs> तर असं आमची दिदी आहे, लहान दिदी, दोन महिन्याची झालेली मित्रांनो. तर आमची पिल्लूला राखण्यासाठी आमची दिदी कायम तिला राखत असते. तिला सांगितलं की तिला खेळव, तर तिला पाहून ती ती खेळत असते आणि मस्तपैकी तिला पाहून पाहून ती पण खेळत असते. असं आमचं लहान पिल्लू आहे. तर पाहू शकता तुम्ही, आमचं पिल्लूचं डोकं किती वाढलेलं आहे पाहू शकता तुम्ही. एकदम डोक्याचे केस खूप वाढलेले त्याचे. दोन महिने झाले तरी किती केस वाढलेले. बिडू बिटू बिडू बिडू. आमची पिल्लू आहे, लहानसं पिल्लू. पाहू शकता आमची विद्या तिला खेळ खेळ खेळत आहे आणि दर दिवशी तिला खेळायला बस बसवावं लागतं आणि ती तिला पाहता पाहते आणि मस्तपैकी खेळत असते मित्रांनो. तर असा आमचा पिल छोटा पिल्लू आहे. तर ते तिला खेळण्यासाठी आमची विद्या तिथे दररोज इथे तिला खेळायला बसवतो. इकडे इकडे बाय कर बेटा, बाय कर, बाय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर एकदा अवश्य भेटेल मित्रांनो. जय जवान, जय किसान.